पूर्वजन्मी देवी सती होती. दक्ष प्रजापतीच्या यज्ञात शिवाचा अपमान झाला, तेव्हा सतीने अग्नीत देहत्याग केला. पुढील जन्मात ती हिमालयाच्या घरी जन्माला आली, म्हणून तिला शैलपुत्री म्हणतात. कठोर तपश्चर्येनंतर तिने पुन्हा शिवालाच पती म्हणून प्राप्त केले, म्हणून नवरात्राच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाते. देवी शैलपुत्रीने शिवप्राप्तीसाठी अनेक वर्षे कठोर तपश्चर्या केली. थंडी, वारा, पाऊस यांची पर्वा न करता ती ध्यानस्थ राहिली. तिच्या तपश्चर्येने संपूर्ण सृष्टी थरथरली. अखेरीस भगवान शंकर प्रसन्न झाले. ही कथा आपल्याला संयम, श्रद्धा आणि धैर्य शिकवते.
देवी शैलपुत्री नंदीवर आरूढ असते. त्रिशूळ म्हणजे तीन दुःखांचा नाश, कमळ म्हणजे पवित्रता. ही कथा सांगते की जो भक्त संयम आणि शुद्धतेने जीवन जगतो, त्याला आई शैलपुत्री नक्कीच मार्ग दाखवते.
पुराणात सांगितले आहे की एक भक्त अत्यंत संकटात होता. त्याने मनोभावे शैलपुत्रीचे स्मरण केले. देवीने त्याला धैर्य दिले आणि मार्ग दाखवला. म्हणूनच शैलपुत्री केवळ देवी नाही, तर प्रत्येक भक्ताची आई आहे. नवरात्राचा पहिला दिवस शैलपुत्रीला अर्पण केला जातो, कारण ती शक्तीची सुरुवात आहे. सती ते शैलपुत्री हा प्रवास आपल्याला नवजीवनाची प्रेरणा देतो. नवरात्राची पहिली ज्योत आई शैलपुत्रीच्या चरणी अर्पण केली जाते. अशीच देवी कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.